Maval loksabha मतदारसंघाचे तिकीट कोणाला मिळणार? maval loksabha मतदारसंघावरून महायुतीच्या साथीदारांमध्ये चुरस निर्माण झाली आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार shrirang barne यांना तिकीट मिळेल असा विश्वास असताना भाजपचे नेते आणि राष्ट्रवादीचे ajit pawar गटातील नेतेही रिंगणात असल्याचे सांगितले. बारणे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये ajit pawar यांचा मुलगा पार्थ यांचा मावळ मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा पराभव केला होता. शिवसेना फुटल्यानंतर बारणे यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची बाजू घेतली मात्र ajit pawar यांनी सत्ताधारी आघाडीत प्रवेश केल्याने राष्ट्रवादीचा हा गट मावळच्या जागेसाठी दावेदार बनला आहे. मावळचे आमदार sunil shelke म्हणाले की, मावळच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दावा केला असून तिकीट मिळविण्यासाठी प्रयत्नशील आहे. शेळके पुढे म्हणाले, तुम्ही संख्या पाहिली तर मावळमध्ये शिवसेनेपेक्षा राष्ट्रवादी ताकदवान आहे. मावळच्या जागेवरही भाजपचा डोळा आहे. आमदार bala bhegde म्हणाले, पक्ष आणि आघाडीने संधी दिल्यास मी निवडणूक लढवणार आहे. युतीच्या साथीदारांच्या आव्हानांवर बारणे म्हणाले की, शिवसेना आणि भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांचे तिकीट निश्चित केले आहे. मला विश्वास आहे की मला सलग तिसऱ्यांदा तिकीट मिळेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनल Marathipedia subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.